नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
अवैध गौण खनिज उत्खननावर जिल्हा खनिकर्म व चंदगड तहसीलदार कार्यालयाच्या पथकाने रविवारी पहाटे राजगोळी बुद्रुक येथे छापा टाकून पोकलँड, दहा टिप्परसह एकोणपन्नास ब्रॉस गौण खनिज असा एकूण पन्नास लाखांहून अधिक रकमेचा मुद्देमाल जप्त करत कारवाई केली. तालुक्यात प्रथमच एवढी मोठी कारवाई केल्याने अवैध उत्खनन करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. बऱ्याच दिवसापासून तालुक्यात चाललेल्या ह्या अवैध गौण खनिज उत्खननाची चर्चा बरेच दिवसापासून सुरू होती, पण राजरोसपणे उत्खनन करणाऱ्यांना कोणाचीच भिस्त नव्हती. त्यामुळे परिसरात अनेक चर्चांना ऊत आला होता. अखेर रविवारी पहाटे जिल्हा खनिकर्म विभागाचे अधिकारी आनंद पाटील व चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने राजगोळी बुद्रुक येथे छापा टाकला. त्यामध्ये उत्खननासाठी वापरण्यात आलेले एक पोकलँड व दहा टिप्पर, एकोणपन्नास ब्रॉस खनिज ताब्यात घेतले. संयुक्त पथकात नायब तहसीलदार हेमंत कामत, अशोक पाटील, गा मंडल अधिकारी शरद मगदूम, तलाठी अशोक कोळी, प्रशांत पाटील, गणेश रहाटे, शुभम मुंडे, सुनील सोमशेट्टी, अरुण शिंदे, महसूल सहाय्यक गौस मकानदार, दीपक आंबी व आप्पासाहेब नाईक या कारवाईमध्ये सहभागी झाले होते.